ही पापडी कशी झाली ते तुम्हाला मी तोडून दाखवणार आहे. बघा किती मस्त खुसखुशीत झाली आणि कुरकुर असा आवाज आलेला आहे. नमस्कार, मी सविता, सविता किचनमधून तुमचं स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहे मार्केटसारखी कुरकुरीत पापडी चाट. तर चला न वेळ घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. आणि आता बघा, हे आहे मैद्याचं पीठ. आपल्याला पापडी चाट बनवण्यासाठी मैद्याचं पीठ लागणार आहे. तर ते आपण या 2 वाटीने मैद्याचं पीठ घेतलेलं आहे. तर यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये रवा सुद्धा अर्धी वाटी टाकू शकता. आता आपण काय करणार आहे, यामध्ये थोडंसं मीठ घालूया, थोडंसं चवीपुरतं. आणि हा बघा ओवा, ओव्याने छान पापडीला चव येते. आणि गरम केलेलं तेल आपल्याला सोडायचं आहे मोहन म्हणून. आणि आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपण हे सर्व मिक्स केलेलं आहे आणि हे बघा कसा छान गोळा तयार होतो. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून गोळा तयार करायचा आहे. पाणी मात्र आपण थंड घेतलेलं आहे. तर हे बघा, या पद्धतीमध्ये आपण गोळा तयार केलेला आहे मैद्याचा. आता याला आपल्याला 5 मिनिटांसाठी आपण रेस्ट करायला ठेवूया आणि झाकून ठेवूया. तर हे बघा मैत्रिणींनो, आपण पापडीसाठी पापडीचं साहित्य आपण बघितलेलं आहे आणि पापडीचा गोळा सुद्धा आपण भिजून ठेवलेला आहे. आता आपल्याला पापडीसोबत लागणार आहे चाट. तर त्या चाटसाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर हे बघा, 2 बटाटे घेतलेले आहे आणि ते छान आपण उकडून घेतलेले आहे. हे काळं मीठ आहे, हे साधं मीठ, दही, 2 टमाटर बारीक केलेले, 2 कांदे बारीक केलेले, हिरवी चटणी आहे, कोथिंबीर आणि पुदिनहरा आणि हिरवी मिरची, हे सगळं मिक्स करून आपण मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहे. थोडं पाण्याचा वापर केला त्यामध्ये. हे बघा, शेव आहे, कोथिंबीर आहे, हे डाळिंबाचे दाणे आहे, हे चाट मसाला आणि हे जिरं पावडर. 5 मिनिटं झालेले आहे आणि आता या गोळ्याला आपण पुन्हा एकदा छान मळून घेऊया आणि पापड्या लाटून घेऊया.
हा मैद्याचंच पीठ आहे. छान आपल्याला पातळ लाटून घ्यायची आहे. तर हे बघा, आपण पातळ एकदम अशी आपण लाटून घेतलेली आहे पोळी. आता या पापडीला आपण एक मोठी पापडी बनवणार आहे या पोळीमधून आणि बाकीचे आपण सर्व लहान लहान तयार करूया. हे बघा, आता आपल्याला त्याला असे लहान लहान छिद्र करायचे आहे. ही पापडी फुलायला नको. आता तेल बघा इकडे गरम झालेलं आहे. आता आपण तळून घेऊया. तर हे बघा, अशी छान खमंग आपल्याला तळून घ्यायची आहे. आणि आता आपण ह्यापेक्षा लहान लहान आपण पापड्या तयार करणार आहोत. तर हे बघा, ही दुसरी पोळी आपण लाटलेली आहे आणि आता आपल्याला लहान लहान पापड्या तयार करायच्या आहेत.
हे झाले आपल्या लहान पापड्या, ही झाली मोठी पापडी. तर हे बघा मैत्रिणींनो, आपण लहान आकाराच्या आणि मोठ्या आकाराच्या अशा छान पापड्या तयार केलेल्या आहेत. तर तुम्हाला ही पापडी कशी झाली ते तुम्हाला मी तोडून दाखवणार आहे. बघा किती मस्त खुसखुशीत झाली आणि कुरकुर असा आवाज आलेला आहे. तर हे बघा, आता आपल्याला तयार करायचं आहे ताट. तर ताट तयार करण्यासाठी आपण घेतलेले आहे बटाटे, आपण लहान लहान तुकडे केलेले आहे आणि आता यावर आपण थोडंसं लाल तिखट, मीठ, काळं मीठ हे सोडणार आहे. थोडी थोडी लाल तिखट, काळं मीठ, जिरं पावडर, दोन दोन चिमटच आपण टाकलेले आहे याच्यामध्ये, चाट मसाला आणि थोडीशी कोथिंबीर. आता आपण लहान पापड्या या ताटामध्ये ठेवलेल्या आहे आणि आता हे आपल्याला तयार करायचं आहे खाण्यासाठी. तर सर्वात आधी आपण बटाटे आहे, हे बटाटे आपण यावर सोडूया. थोडा थोडा कांदा, थोडे थोडे टमाटर, आता थोडे थोडे शेव, थोडी कोथिंबीर. आता आपण यावर थोडं थोडं दही सोडणार आहे आणि या दह्यामध्ये आपण साखर घातलेली आहे, आंबट गोड. त्यानंतर आपण थोडं थोडं जिरा पावडर, छान चवीत येणं, थोडा चाट मसाला, आणि त्यावर आपण थोडं थोडं काळं मीठ. आणि सर्वात शेवटला आपण डाळिंब टाकूया. तर हे बघा, लहान लहान पापडीचं आपण ताट तयार केलेलं आहे अशा पद्धतीने. तर हे झालं मोठी पापडी तयार. तर तयार आहे आपलं चटपटीत आणि तोंडाला पाणी आणणारं पापडी चाट. बघूनच खावंसं वाटतंय ना? तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्कीच ट्राय करा आणि कशी झाली ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या खवय्ये मित्रासोबत शेअर करा आणि अशा चविष्ट रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत खात राहा, खुश राहा. धन्यवाद.